नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. 2024च्या पहिल्या सहामाहीत महागाई भत्ता 4% वाढणार की 5%? बघूया सविस्तर व्हिडिओ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी अपडेट आहे. खरे तर जुलै 2023 पासून केंद्र शासनाने 4% महागाई भत्ता वाढवला आहे. जुलै 2023 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 46% या दराने महागाई भत्ता दिला जात आहे. आता जानेवारी 2024 पासून महागाई भत्ता किती टक्के वाढणार हा मोठा सवाल आहे. वास्तविक महागाई भत्ता हा AICPIच्या आकडेवारीनुसार ठरवला जातो. वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढ दिली जाते. जानेवारी आणि जुलै महिन्यापासून महागाई भत्ता वाढवला जातो. लेबर ब्युरोच्या माध्यमातून जाहीर केल्या जाणाऱ्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता ठरत असतो. दरम्यान जुलै 2023 ते डिसेंबर 2023 पर्यंतची संपूर्ण AICPI आकडेवारी समोर आलेली आहे. डिसेंबरमध्ये निर्देशांक 0.3 अंकांनी घसरून 138.8 अंकावर आला, परंतु यामुळे महागाई भत्त्याच्या आकड्यामध्ये विशेष फरक पडलेला नाही. अपेक्षेप्रमाणे महागाई भत्ता 50 टक्क्यांच्या पुढे गेला. आता महागाई भत्ता 50.28% झालेला आहे, परंतु दशांश 0.50च्या खाली आहे. त्यामुळे केवळ 50%च महागाई भत्ता पकडला जाणार आहे. म्हणजेच सध्याचा महागाई भत्त्यात आणखी 4 टक्क्याची वाढ होणे जवळपास अंतिम आले आहे. मात्र महागाई भत्ता वाढीचा निर्णय केव्हा होणार हा मोठा सवाल आहे. केव्हा होणार निर्णय? खरे तर यंदा निवडणुका होणार आहे. निवडणुकांचे वर्ष असल्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्याचा प्रयत्न निश्चितच सरकारकडून होणार आहे. यामुळे वेळेवर महागाई भत्ता वाढीचा लाभ दिला जाणार आहे. सर्वसाधारणपणे होळीच्या सणानिमित्त सरकारकडून पहिल्या सहामाहीत महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेतला जातो. होळीच्या सणानिमित्ताने म्हणजेच मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय घेतला जातो आणि यावर्षी देखील जानेवारी 2024 पासूनच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय मार्च महिन्यातच होईल असा दावा केला जात आहे. निश्चितच जर मार्च 2024 मध्ये याबाबतचा निर्णय घेतला गेला तर सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.